नागपूरमध्ये भीषण अपघाताची घटना घडली आहे. विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी ट्रॅव्हल बस रस्त्याच्या कडेला पलटी होऊन मोठा अपघात झाला. या अपघातामध्ये 19 वर्षीय विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार ट्रॅव्हलमध्ये 52 विद्यार्थी प्रवास करत असल्याची माहिती आहे. यातील सर्व विद्यार्थी हे सरस्वती विद्या मंदिर शाळेचे असल्याची माहिती समोर येते. वर्ध्यात ट्रेनिंगसाठी हे विद्यार्थी गेले होते. दरम्यान वर्ध्यातून नागपूरला ही बस परतत असताना नागपूर वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या देवळी पेंढरी या गावानजीक असलेल्या एका घाटामध्ये हा अपघात झालाय. यात एका विद्यार्थिनीचा मृत्यू तर 2 विद्यार्थी गंभीर जखमी झाले, तर अनेक विद्यार्थी यात जखमी झाले असून त्यांच्यावर नागपूरच्या एम्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू करण्यात आले. या अपघातामागील कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र प्राथमिक तपासात चालकाचा वेगावर नियंत्रण सुटल्याचे आणि वळणावर ट्रॅव्हल पलटी झाल्याचं दिसून येत आहे. स्थानिक प्रशासनानं अपघाताच्या चौकशीसाठी पथक स्थापन केलेलं आहे. सध्या या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे.